म्हणून तिथे जाणार आहोत. आपल्याकडेही पाहणी झाली होती, पण काही सुरक्षेच्या कारणास्तव आपण ते भाग्य आपल्याला मिळालं नाही की ते इथे येऊ शकतील, कारण राज्यपाल हा त्या राज्याचा प्रथम नागरिक असतो. जसं देशाचा प्रथम नागरिक हा राष्ट्रपती असतो, तसंच राज्यपाल हा त्या राज्याचा प्रथम नागरिक असतो आणि त्यांचं संरक्षण, त्यांची सुरक्षा ही अतिशय महत्त्वाची आहे. त्याच्या कारणास्तव ते आपल्यापर्यंत इथपर्यंत पोहोचणार नाही आहेत, पण आपण त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे. पण आपल्या कार्याचा लेखाजोखा, आपल्या कार्याचं सगळं माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. अगदी किती मुलं कुठल्या कोर्सला आहे, कोण शिकतं आहे, काय शिकतं आहे, ह्या सगळ्याची माहिती त्यांच्यापर्यंत आपण पोहोचवलेली आहे आणि त्यानुसार ते सगळ्यांशी संवाद साधणार आहे. आपण गोवर्धन स्किल सेंटरला रिप्रेझेंट करत असताना एक विशेष महत्त्वाचं लक्षात ठेवा की गोवर्धन स्किल सेंटर पालघर जिल्ह्यातील ट्रायबल म्हणजेच आदिवासी समाजासाठी कार्य करणारी सर्वात मोठी शिक्षण संस्था आहे. राज्यातील ही सगळ्यात मोठी शिक्षण संस्था आहे. देशातली थर्ड लार्जेस्ट, तिसरी सर्वात मोठी शिक्षण संस्था गोवर्धन स्किल सेंटर आहे की जी आदिवासी समाजासाठी कार्य करते आणि.